राम राम मंडळी, कसे आहात आपण सगळे? आशा आहे की तुम्ही सगळे खूप छान असाल. नुकताच हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम रंगला आणि हा कार्यक्रम जो ठेवला होता तो खास महिला दिन विशेष असा हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. आणि इथे मला बोलवण्यात आलं होतं ग्रामपंचायतीच्या वतीनं. रांगोळीच्या ज्या सरपंच मॅडम आहेत तर त्या आहेत संगीता सुभाष नरदे आणि या मॅडम ज्या आहेत त्या लोकनियुक्त सरपंच आहेत त्या गावच्या. ही खूप अभिमानास्पद गोष्ट वाटली मलाही. त्यांच्या कामातून दिसतं की खूप ॲक्टिव्ह महिला सरपंच लाभलेले आहेत रांगोळी गावाला. काही कारणास्तव मला पोचायला वेळ झाला, पण तोपर्यंत कार्यक्रम चालू झाला होता आणि खूप जल्लोषात चालू होता. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्याला मौसमी आवाडेताई लाभल्या होत्या. त्यांचीही खूप जवळून ओळख झाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
एक जे येतं तेच मी म्हणेन. सोन्याची सायकल, चांदीची सीट, मी आणि राहुल चाललो डबल सीट.
शुक्राची चांदणी चमकते ढगात, सुभाषरावांच्या पदरी पडून धन्य झाले जगात.
जे उमेद अभियानातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, जे सर्वसामान्य कुटुंबामधनं त्यांनी ही प्रसिद्धी मिळवली आहे. उमेद अभियानामध्ये त्या ग्राम संघाच्या अध्यक्षा म्हणून आहेत, कार्यरत करतात आणि महिला दिनासाठी असे एक अष्टपैलूचं जर आपण इथे सत्कार होत असेल तर हे मोठी गोष्ट आहे. मी मोसमेडनं विनंती करतो की त्यांनी सौ मेघा चौगुले यांचा सत्कार करावा. एकदा जोरदार टाळ्या मेघा चौगुले मॅडमसाठी, त्या प्रॉपर आहेत. जो पिक्चर खरंच महिलांसाठी रिप्रेझेंटेटिव्ह फार छान होता. लोकप्रिय पहिल्या महिला सरपंच मॅडम पण याच्यामध्ये आहेत. नाही नाही नाही, असं आम्ही कुणाला सोडत नसतो.
आज महिला दिन आहे, महिलांचं राज्य आहे. मी सांगते, जेव्हा त्या सगळ्या हिरोईन आल्या होत्या, इतक्या सिंपल होत्या त्या आणि इतकं सिंपल स्टेप आम्ही केलेलं आहे. सगळ्यांनी जागेवर पण करायचं आहे बरं का.
Okay, track please. Ready या की पुढे. सोपं सोपं आहे. एकदा जोरदार टाळ्या. असा योग पुन्हा येणार नाही या सर्व महिलांसाठी जे आपल्या रांगोळीला रिप्रेझेंटिव्ह करतात आणि आपल्यासाठी वेगवेगळे उपक्रम आणतात. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
साधा असला तरी साथ देतात, होय की नाही? आमच्या डिझायनर जरा चाललं की खटक. म्हणून या सगळ्या महिलांसाठी जोरदार तर आपण आता
एकदा जोरदार टाळ्या. अशा या महिलासाठी, महिला दिनांसाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांचं यांच्यासाठी.
हॅलो, नमस्कार. पहिला एक उखाणा घेते.
खनखन कुदळी मनमन वाती, उभारले भीती चितारले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम. राम गेले 15, रुपये आणले 15, 15ची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार. दारासमोर होतं कपाट, कपाटा शेजारी चांदीचा हंडा, चांदीच्या हंड्यावर सोन्याची परात आणि सोन्याच्या परातीत होता भात. भातावर होतं तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा आणि पवना नदीला पडला वेढा. ती होती पूजा, पूजेला मांडला पाट आणि मी समया लावते 360.
त्याच पूजाला केली होती खीर, खिरीला मसाला घातला वाटून वाटून, प्रवीणराव गेले रुसून, म्हणून मीच खाल्ला तो चाटून पुसून.
भरपूर पदार्थ आले, सगळे वेडे आले, सगळे एकदम जोरदार टाळ्या.
नमस्कार रांगोळीकर महिलांनो, मैत्रिणींनो. तर मला रांगोळीच्या सरपंच मॅडम, नरंदे मॅडम आणि आपल्या ज्या उमेद अभियानांतर्गत ज्या काम करणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, तर त्यांनी मला इथं आमंत्रित केलं. तर त्याबद्दल रांगोळीच्या सर्व सदस्यांचं आणि माझ्या मैत्रिणींचं मी आभार मानते. माझं नाव मेघा प्रवीण चौगले. तर मी अगदी सर्वसामान्य कुटुंबातूनच आलेले आहे. जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी फक्त 11वी झाले होते आणि लग्नानंतर मुलगा पहिलीला गेल्यानंतर मग मी 12वीला ॲडमिशन घेतले आणि 2013ला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. घरातनं बाहेर पडताना मी पण घाबरत होते तुमच्यासारखी आणि आता इतक्या वर्षानंतर जेव्हा मी एकदा घरातून बाहेर पडले तर आता वावरताना जर तुम्ही मला बघतच असाल तर हा कॉन्फिडन्स जो आहे तो घरातून बाहेर पडल्याशिवाय प्रत्येक महिलेला येत नाहीये. आणि चांगलं काम म्हणजे काय, महिला काय करू शकतात हे जर उत्तम उदाहरण बघायचं असेल तर तुमच्याच गावच्या सरपंच मॅडम आहेत ज्या लोकनियुक्त आहेत. लोकनियुक्त सरपंच होणं इतकी साधीसुधी गोष्ट नाहीये, मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर मी एक शेतकरी आहे ना, मी शेतीमध्ये मदत करते. काही काही वेगळे वेगळे प्रयोग करत असतो आम्ही शेतामध्ये आणि शासकीय योजना असतात तर त्या सर्वसामान्य महिलांच्यापर्यंत, लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते. काय म्हणतो, वाहनं जर चालवायचं म्हटलं तर त्या मला सांगत होत्या की तुम्ही ते एक आवर्जून उल्लेख करा. तर वाहनं जर म्हणत असाल तर मी सायकलपासून ट्रॅक्टरपर्यंत सगळं चालवते आणि माझा हा काही जो प्रवास आहे तो सगळा प्रवास मी माझ्या यूट्यूब चॅनलवर दाखवत असते आणि माझ्या चॅनलचं नाव आहे village life with Megha असं. तर तुम्ही प्रत्येकाने माझ्या चॅनलला भेट द्यावी आणि बघावं की काय काय करू शकतो आपण. तर महिला खूप काही करू शकतात आणि म्हणजे इतका आदर सन्मान दिलेला आहे, तर तुम्हा सर्व रांगोळीकरांचे मी मनापासून धन्यवाद मानते. पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. सर्व मैत्रिणींचे मी रांगोळी ग्रामपंचायत समितीच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. त्यांना असंच सोडणार नाही आम्ही. एक कुपन काढायचं आहे त्यांनी त्यांच्या हस्ते. मी त्यांना विनंती करतो प्रत्येकीनं, पण प्रत्येकीनं पटकन, हा एक एक कुपन पटपट प्रत्येकीने एक एक काढायचे. एक एक काढा.
जिचा नंबर निघाला
148, 148.
151 देणगी दिले त्यांनी बरं का, 151. काय एकाच रांगेत सगळे काढताय. 194, 194.
तर रांगोळीकर, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. आपल्या चॅनलवर चालू असलेली जी स्पर्धा आहे, स्टेटस ठेवा आणि बक्षिसे जिंका, याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज ठेवलेल्या लिंकचे स्क्रीनशॉट मला उद्या संध्याकाळी रात्री 12च्या आत पोचायला हवे. अधिक माहितीसाठी गिव अवेचे व्हिडिओ पूर्ण बघा. पुन्हा भेटू लवकरच.